नमस्कार मित्रांनो, मार्केटिंगचा पार्ट पंधरावा. ह्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत ईमेल मार्केटिंग म्हणजे काय. आता तुम्ही फार वेळा म्हणजे चेक केला असेल की ईमेल येतो आपल्याला, म्हणजे प्रत्येक प्रकारचा ईमेल असतो. काही स्पॉन्सर ईमेल असतात किंवा पर्सनल ईमेल असतात किंवा कॉलेजचे ईमेल असतात किंवा एखादा बिझनेस ईमेल असतात किंवा जॉबचे रिज रिझाईन लेटर किंवा जॉईनिंग लेटर किंवा ॲप्लिकेशन आपण देत असतो, त्याला पण ईमेल म्हणतात. वी ईमेलचे वेगवेगळे प्रकार असतात, बिझनेस ईमेल, पर्सनल ईमेल, त्याच्यानंतर स्पॉन्सर ईमेल. प्रत्येक पार्टवरती आपण आता ह्या गोष्टीमध्ये पाहणार आहोत. ईमेल मार्केटिंग क कोण करतं, तर ईमेल मार्केटिंग म्हणजे आपण जर जसे की बिझनेसमॅन करत असतात, त्यांचे प्रॉडक्ट सेल्स करण्यासाठी पुश करतात ईमेलला, कोल्ड ईमेलिंग म्हणतात त्याला. मल्टिपल सोर्समधून ईमेल काढणं आणि त्याच्या ईमेलवरती ईमेल मार्केटिंग करणं. म्हणजे जसं की आपल्याकडे जर पन्नास साठ ईमेल आले तर ईमेलमध्ये आपलं प्रॉडक्ट, आता ते ईमेलचा वापर आपण आपल्या सेल्स करण्यासाठी, जसे की आपण प्रॉडक्ट पुश करून आपल्या त्या प्रॉडक्टचं सेल्समध्ये रूपांतर करणं, त्याला कोल्ड ईमेलिंग मार्केटिंग असं म्हटलं जातं. तर ईमेलचे आपण जर तुम्हाला जर नवीन कस्टमर जनरेट करायचा असेल तर आपल्याकडं तुमच्याकडे जर शंभर दोनशे ईमेल असतील किंवा थोडेफार ईमेल असतील तर ते मेल मेलच्याद्वारे आपण ईमेल मार्केटिंग करू शकतो. तर मेल मार्केटिंगसाठी जर तुम्हाला मेल मार्केटिंग करायचे असेल तर त्याच्यासाठी इम्पॉर्टंट पार्ट असतं ईमेल लिस्ट. म्हणजे तुमच्याकडे जेन्युइन ऑडियन्सची ईमेल लिस्ट असली पाहिजे आणि तुम्ही जो ईमेलमध्ये तुम्ही सब्जेक्ट लिहिणार आहे तर सब्जेक्ट पण तुमचा जेन्युइन आणि ट्रस्ट आणि एक स्लोगन लाईन त्या ईमेलच्या सब्जेक्टमध्ये तुमची असली पाहिजे. आणि इम त्याच्यामध्ये ईमेलच्या म्हणजे सब्जेक्ट झाल्याच्या नंतर तुम्ही डिस्क्रिप्शन लिहिताना पण तुम्ही अप्रोचिंग तुमचं प्रॉडक्ट सेल्स करण्याचा पुश नाही केलं पाहिजे. जर तुम्ही पहिलं स्टार्टिंगला जर तुमचं प्रॉडक्ट सेल्सचा पुश करण्यामध्ये पुश करत असाल तर तुमचं ईमेल कन्व्हर्जन रेट लो येईल. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या प्रोडक्टचे म्हणजे जेन्युइन तुम्ही ऑडियन्सला काय देणार आहे, म्हणजे प्रोडक्ट तुम्ही विकत आहे, हे विकत आहे ते नका दाखवू. तुम्ही त्या प्रोडक्टमध्ये तुमचा म्हणजे कस्टमरला काय हेल्प करणार आहे ते प्रोडक्ट, ते लाईन स्टार्टिंगमध्ये तुम्ही त्या सब्जेक्टच्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ते टाकू शकतात, जे जेणेकरून तुम्ही जे टा जेणेकरून तुम्ही ते जे टाकणार आहे त्याचा कस्टमरला हेल्प होईल आणि कस्टमर ते मेल बॉक्स ओपन करेल आणि तुमच्या याच्यामध्ये कन्व्हर्जन रेशो हा तुमचा वाढेल. आणि कॉल टू ॲक्शन पण तुम्ही त्याच्यामध्ये देऊ शकता, जसे की कॉल लाव कॉल नाव किंवा मोर नाव किंवा कॉन्टॅक्ट नाव किंवा मोर इन्फो. जसे कर्ज तुम्ही जर ते दिलं आणि तर तुमची अधिकच अधिक हेल्प होईल आणि प्रॉडक्ट सेल्स करण्यामध्ये पण. आणि ईमेल मार्केटिंग आता सध्या म्हणजे हाय लेवल किंवा हायली यूज करणारं ईमेल लोक यूज करतात. पण जर तुमचा मेल ऑथेंटिक आणि जेन्युइन आणि व्हॅल्युएबल जर कस्टमरला वाटत असेल तरच तो क मेल कस्टमर ओपन करतं. आणि जर तुम्ही असेच चांगल्या प्रकारचे मेल लिहून कस्टमरला तुम्ही जर चांगला व्हॅल्यू देत असेल तर कस्टमर पण तो मेल ओपन करेल. आणि कस्टमरला जर जेन्युइन नसेल वाटत वाटत तर तो कस्टमर मेल बॉक्ससुद्धा ओपन करू करत नाही. तुम्हाला जर ईमेल मार्केटिंग चालू करायचे असेल तर तुम्ही त्याचा स्टडी करू शकता. स्टडी करून तुम्ही ईमेल मार्केटिंग चालू करू शकता. मी या व्हिडिओमध्ये फार शॉर्टली हा व्हिडिओ घेतलेला आहे. तो शॉर्ट व्हिडिओमध्ये मी चांगला जेवढ्या मला गोष्टी सांगता येईल त्या मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा नवीन कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.